तर रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ह्या दोन योजना फार लोकप्रिय झाल्या होत्या. तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं. आपण सगळ्यांनी त्याच्यावरती मीम्स बनवल्या, रील्स बनवल्या आणि लोकांपर्यंत त्या खूप चांगल्या स्पीडनी पोहोचल्या बाकीच्या योजनांपेक्षा. परंतु त्या योजनेचा जर आता तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला थांबण्याची वेळ आलेली, कारण त्या योजनेला ब्रेक लावण्यासाठी मुंबईमधल्या एका चार्टर्ड अकाउंट ह्या पदावरती असणाऱ्या एका व्यक्तीने हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आणि ह्या योजनेला ही योजना प्रतिबंधित करावी आणि या योजनेला स्टे आणावा यासाठी वकिलामार्फत एका चार्टर्ड अकाउंटनी याचिका दाखल केलेली आणि त्याचा गुरुवारी त्या याचिकेवरती सुनावणी होणार आहे. आणि 19 तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी जो हप्ता जाणार होता तो हप्ता थटवण्यासाठी किंवा तो हप्ता रोखण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. त्या चार्टर्ड अकाउंटचं असं म्हणणं आहे की ladki bahin yojana आणि लाडका भाऊ योजना ह्या तरुणांना आणि महिलांना अपंग करणाऱ्या आहेत. त्यांना तुम्ही यापेक्षा काहीतरी रोजगार उपलब्ध करून द्या जेणेकरून ते स्वतःचं पोट भरू शकतात. पण तुम्ही जर असं त्यांना पैशाचा आमिष दाखवून किंवा पैसे देऊन त्यांना तुम्ही अपंग करताय आणि हा टॅक्स पेयरचा पैसा आहे. हा आम्ही टॅक्स पेयर जो आहे, जो टॅक्स भरतो तो डेव्हलपमेंटसाठी टॅक्स भरतो, विकास कामांसाठी टॅक्स भरतो, ना की तुमच्या मतं मिळवण्यासाठी म्हणा किंवा तुमची सत्ता चालू राहण्यासाठी तुम्ही लोकांना असे पैसे वाटण्यासाठी आम्ही हा टॅक्स पे करतो. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की जो टॅक्स पेयरचा पैसा आहे हा विकास कामांसाठी यूज केला पाहिजे, डेव्हलपमेंटसाठी यूज केला पाहिजे, ना की अशा प्रकारची कॅश देणं, एक प्रकारची कॅश देणं आहे ना की माझी सत्ता का चालू राहण्यासाठी. तर अशा प्रकारच्या गोष्टींच्या विरोधात एका चार्टर्ड अकाउंटनी ही याचिका दाखल केलेली. आता त्या याचिकेवरती हायकोर्टाकडून काय म्हणण्यात आलेलं आहे, त्यांचं काल बोलताना असं सांगितलं हायकोर्टाने की तुम्ही जून महिन्यामध्ये ही योजना लागू झालेली त्यावेळेला तुम्ही त्यावेळेला का नाही आला, तुम्ही आत्ता का येत आहे जेव्हा 19 तारखेचा हप्ता आता बाकी आहे. त्यावेळेला याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं असं म्हणणं होतं की जून महिन्यामध्ये योजना लागू झाली, परंतु आम्हाला ज्यावेळेला पब्लिक एखादी योजना असते, जनतेची एखादी योजना असते, त्याचे अभ्यास करण्यासाठी वेळ लागतो, त्याची माहिती घेण्यासाठी वेळ लागते आणि ती माहिती पूर्णपणे आम्ही घेतलेली 4600 कोटींच्या घरामध्ये हा पूर्ण योजना आहे. आणि एवढा पैसा जर विकास कामांसाठी किंवा याच महिलांच्या किंवा आपल्या तरुण मुलांच्या रोजगारांसाठी किंवा त्यांना काहीतरी रोजगार निर्मिती करण्यासाठी जर वापरला तर त्या लोकांना फायदा होईल आणि हे 1,500 आणि 2,000 रुपये भेटून त्यांना काही मिळणार नाही, असं याचिकाकर्त्याच्या वकिलाचं म्हणणं होतं. गुरुवारपर्यंत वाट बघा, गुरुवारी कळेल नक्की हायकोर्टाकडून आपल्या ह्या योजनेला स्टे मिळतोय की योजना कंटिन्यू चालू राहते. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कळवा की ही योजना बंद झाली पाहिजे की अशीच चालू राहिली पाहिजे आणि ह्या याचिकाकर्त्याच्या म्हणण्याला देखील तुमचं मत व्यक्त करा. जय शिवराय, जय मल्हार.